डेस्टिनेशन वेडिंगबद्दल तर तुम्ही ऐकलंच असेल, पण destination rakshabandhan बद्दल कधी ऐकलं आहे का? हो, हा व्हिडिओ आहे अगदी त्याच भन्नाट आयडियावर. आपल्या भावंडांसोबत रक्षाबंधनचा सण एका भन्नाट ठिकाणी साजरा करायचा आणि त्यासाठी आम्ही पोहोचलो आहोत ॲडव्हेंचरने भरलेल्या नेचर ट्रेल्स या रिसॉर्टवर, जो आहे खोपोलीमध्ये. हा व्हिडिओ आहे आपला डबल सीट अनलिमिटेड सिरीजचा भाग, जो आपण आपल्या पॅटर्नप्रमाणेच शूट करणार आहोत. पण हा पॅटर्न काय आहे, सिरीज का खास आहे, हे जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला आपल्या चॅनलवरचे डबल सीट अनलिमिटेड सिरीजचे आधीचे व्हिडिओ बघावे लागतील. तर चला, वेळ न घालवता सुरुवात करूया हा अनोखा प्रवास, जिथे रक्षाबंधन होणार आहे डेस्टिनेशनवर, आठवणी होणार आहे डबल आणि मज्जा होणार आहे unlimited.
Mic testing, mic testing. तर मित्रांनो, मी AK_Sociall स्वागत करतो तुमचा आपला डबल सीट अनलिमिटेड सिरीजचा एपिसोडमध्ये. तर मित्रांनो, आपल्यासोबत नेहमी एक डबल सीटर असतो, तर ह्या वेळेला आपल्यासोबत एक डबल सीटर नाही आहे, तर अशा बऱ्याच डबल सीटर आपल्यासोबत आहेत. तर कोण आहे ते तुम्हीच बघा. तर आपली जी थीम आहे यावेळेची, तुम्हाला माहिती आहे की रक्षाबंधन थीम आहे, तर आपला destination rakshabandhan हा आपला हा पूर्णपणे व्हिडिओ असणार आहे. तर त्यासोबत आपली फॅमिली पण आहे अजून पण, तर ते व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणारच पुढे. तर धमाल करूया, मजा करूया, बघूया कसं काय जातोय हा रक्षाबंधन स्पेशल व्हिडिओ.
तर मित्रांनो, आम्ही आता जस्ट चेकिंग केलेलं होतं. आम्ही डॉर्मेटरी बुक केली होती, वीस जणांची डॉर्मेटरी होती. ते बंक बेड्स असतात ना, ते त्या बघूनच आम्ही बुक केलं होतं. बट इथे काहीतरी मिसकम्युनिकेशन झालं आणि आम्हाला असे दोन असे रूम्स अलॉट केले. तर ते आम्हाला इकडे आल्यावरती थोडंफार असं काहीतरी वृद्धाश्रममध्ये आल्यासारखं वाटतंय. बी एम सी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट राहिलेले. तुला तुला कुठलं पाहिजे होतं? हे पाहिजे होतं असं वृद्धाश्रम की कुठलं डॉर्मेटरी हवं होतं? कुठे गेल्यावरती आम्ही ऐकत नाही काय. कानडे, थोरवे, नाईक, महाडेश्वर सगळे एकदम भेटणार आहेत. आम्ही बुकिंग केलंय हिशोबाने रिसेप्शनवरती बोललो आणि डॉर्मेटरी भेटलेली आपल्याला वीस जणांची. तर तिकडे आपण आता शिफ्ट होणार आहे. तो सीख ऐसी है कि बोलने से सब कुछ होता है.
तर मित्रांनो, आपला जो एजेंडा आहे तर त्याला Itinerary आपल्याला दिलेली आहे. तर डे वनला आपल्याला काय करायचं आहे?
डे वनला आता आपल्याला करायचं आहे की आपण स्विमिंग पूलला जाणार आहोत, तिथे एन्जॉय करणार आहोत आणि तिकडून हायटी आहे, स्नॅक्स आहे.
ओके, मग थोडक्यात पहिला दिवस आहे, थोडं रिलॅक्स, थोडंसं ॲडजस्ट होतोय आपण पूर्णपणे, रूम्स बदलतोय, डॉम्स बदलतोय, नक्की कुठलं सेटल व्हायचं. त्यानंतर मग पुढचं जे आहे रेन डान्स वगैरे पण आहे.
हा, आणि त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे आपला जो मोस्ट मोस्ट प्रोग्राम आहे बेस्ट रक्षा बंधनचा, तर तो सगळ्यांना एकाच चित्र येऊन सगळ्यांना आपल्याला समाविष्ट करून मस्तपैकी छान असं रक्षाबंधन करायचं आहे. तर मग येताय ना रक्षाबंधन बघायला?
ओके, रक्षाबंधनचा कार्यक्रम जरा हटके आहे, destination rakshabandhan आपण करणार आहोत. आणि त्यानंतर बाकीची मजा मस्ती रात्री काय करणार आपण?
रात्री मस्तपैकी game, only game, only game, only game आणि सरप्राइजेस आणि सरप्राइजेस सरप्राइजेस.
रात्री श्रावण चालू आहे तर तुमचं काय म्हणणं आहे?
राष्ट्रीय असा जो प्रोग्राम आहे म्हणजे जरा खाण्यापिण्याचा जो प्रोग्राम होणार आहे तो होणार आहे. हे जे आहे ते ते तुमची तुम्ही जे समजताय ते नाही आहेत, पण आम्ही जे व्हेजवाला असणार आहे.
हे व्हेजवाला असणार, हे व्हेज असणार.
श्रावण चालू आहे म्हणून आम्ही काही बोलू नाही शकत, तर बघाल तुम्ही जे काय.
हा, पण तुम्ही बघालच जे असेल ते.
ठीक आहे. बाकी त्यानंतर इतर इटरनरी तर चालूच राहील आणि त्याच्या व्यतिरिक्त सकाळी सात ते साडेसात वाजता एक नेचर वॉक गाईडकडे आपल्याला जायचं आहे आणि ते नेचर वॉक करून देणार आहे पूर्णपणे.
उद्याच्या दिवशी आपल्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या आपण करू. स सगळ्यात पहिलं आपण नेचर वॉकला जाऊ, तिथे थोडीशी मज्जा वगैरे करू, बघू काय दाखवतात हे लोक.
प्राणी बिणी आहेत की नाही?
आणि हा ते उद्या आपल्याला कळेल, त्यांनी तर सांगितलंय पण आता आपल्याला माहिती नाही जंगल सफारीमध्ये काय. तसे आमच्याकडे भरपूर प्राणी आम्ही घेऊनच आलोय, पण तरी पण आपण बघूया, घेऊन तर आलोय.
आम्ही सरपटणारे प्राणी, उडणारे प्राणी,
हा, आणि जर तिकडे नसले तर आपण आपले सोडून जाऊ शकतो प्राणी इथे. हा.
पाण्यातले जलचर प्राणी.
मेन जो पॉईंट ऑफ अट्रॅक्शन आहे इकडचं जे नेचर ट्रेल्स आहे, जिकडे बरंच काय असतं, मुलं इकडे ऑलरेडी एक्सायटेड झालेत, आम्ही इथे ब्लॉगमध्ये बिझी झालो आहोत, तर आपण इकडे ॲक्टिव्हिटीसाठी आलो आहे, बरोबर?
उद्या आपल्याला झिपलाईन करायचं आहे. झिपलाईनलाच पुढे अजून भरपूर ॲक्टिव्हिटीज आहेत, बर्मा ब्रिज वगैरे एक्सेट्रा एक्सेट्रा, आणि अजून पण भरपूर काय काय ॲक्टिव्हिटीज आहेत.
तुला काय वाटतं, आम्हाला सगळ्यांना जमेल ते?
जमे आता भीती वाटेल पण जमणार, एवढं काही त्याच्यात स्वतः काहीच नाही करायचं.
अच्छा, तंगडी बिंगडी तंगडी बिंगडी तुटतील आमचे काय
तंगडी तुटायची तर तुमच्यावरती आहे, तोडायची तर तोडा.
कम. रूम चेंज केलेला आहे, ते आता आलोय. तर मित्रांनो इकडे वेगवेगळ्या प्रकारचे रूम स्टेज अवेलेबल आहे. तुम्ही मागे बघू शकता, एकदम मस्तपैकी असं निसर्गाच्या सान्निध्यात ओपन लॉन आहे आणि बाकी असे टेंट टाईप्स रूम्स आहेत. प्रॉपर्टी खूप मोठी आहे. Of course a recommended place for family and friends. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा, कारण की एकदम फॉरेस्ट एरिया आहे, शांत एरिया आहे आणि खूप चांगला मी टाईम तुम्ही तुमच्या फॅमिली अँड फ्रेंड्ससोबत घालू शकता इकडे. मित्रांनो आता आपल्याला ऑलरेडी चेकिंगसाठी लेट झालेला होता, त्यामुळे सगळ्यांची एक्साइटमेंट थोडी डाऊन झाली होती. बट आता आपण पटकन स्विमिंग पूलच्या इकडे जाऊन पूर्णपणे रिफ्रेश होऊन जाऊ.
Let's go.
यो यो, आणि अशा प्रकारे सगळी बेडकं पाण्यामध्ये. येस.
Five,
ए बहिणी बहिणी जवळ आहे.
seven,
बहिणी आऊट, बहिणी आऊट झाल्या. बहिणी तीन बहिणी आऊट झाल्या.
four, three, two.
काय म्हणणं आहे तुला या राखीबद्दल?
लहानपणी आपण बघायचो ना डेक्स्टर्स लॅबोरेटरी आणि त्याची बहीण असते.
लहानपणीचा आवडीचा कार्टून आहे. मला सगळ्या सिस्टर्सला एक प्रश्न आहे. सो बेसिकली प्रत्येक ब्रदरमध्ये, म्हणजे आमच्या ब्रदर्सला सिस्टर्स म्हणजे आपण कधी सिरियसली घेत नाही, म्हणजे ऑफकोर्स रिस्पेक्ट देतो कारण की ते खूप अंडरस्टँडिंग असतात आपल्यासाठी. पण नक्की सिस्टर्स ब्रदर्सबद्दल काय विचार करतात हे आपण विचारूया. एक गोष्ट जी तुम्हाला ब्रदरमध्ये आवडणार नाही.
नाही.
बी पॉझिटिव्ह बाई, इथं लय फील करतात.
नाही, मी सांगते ना, मला घे ना. येस, आवडेल म्हणजे नेहमी आम्हाला ते समजून घेतात, पण असं दाखवत नाहीत, पण नेहमी समजून घेतात. So thank you for that. Okay. आणि ना आवडणारी गोष्ट माहिती असून सुद्धा आम्हाला त्रास देणार.
परफेक्ट आन्सर आहे. एक गोष्ट जी ब्रदर्समध्ये तुला काय आवडेल असा विचार कर.
म्हणजे की प्रॅक्टिकली सांगायचं तर कुठले पण ब्रदर असे असतात की म्हणजे की त्यांच्या लग्नाआधी दोघांचं रिलेशन खूप चांगलं असतं, भाऊ आणि बहिणीचं. नंतर थोड्याफार होतात मिसअंडरस्टँडिंग किंवा जे पण काय असतं. तर मला असं वाटतं की जसं पहिलं असतं तसंच लग्नानंतर पण त्यांनी राहिलं पाहिजे. कुठलीच मिसअंडरस्टँडिंग दोघांमध्ये ठेवली नाही पाहिजे.
साठी एकच आन्सर.
हां
एकच आन्सर आहे की जसं चाइल्डहूडपासनं होतं
एकच आन्सर होतो.
हां, तसंच म्हणजे की हां तसंच राहिलं पाहिजे.
आपलं बॉन्डिंग, ते शेवटपर्यंत तसं राहिलं पाहिजे.
म्हणजे ते दोघांकडनं पण झालं पाहिजे हा, की फक्त ब्रदरकडनं नाही, तर ते
हा
मस्त.
दोघांनी पण तेवढं स्ट्रॉंगली बोललं पाहिजे.
पण सेम नाही, सेम, अरे सेम आहे ते.
नाही, मी पण बी पण नाही ते असं नाही, मी पण नाही तू पण नाही.
जसं चाइल्डहूडपासनं आपलं जे बॉन्डिंग असतं, लव असतं, केअरनेस जे आपण घेतो, रिस्पेक्ट देतो, ते एकमेकांना
रिस्पेक्ट देतो एकमेकांना. मला नाही भेटली बाबा कधी रिस्पेक्ट.
हा काय शानपती नको आहे.
काळजी घेतो एकमेकांची, ते शेवटपर्यंत तसेच राहिलं पाहिजे रिलेशन जे असतं एकमेकांचं ते.
आणि एक गोष्ट जी आवडणार नाही,
हे दीप्ती आन्सर दे काहीतरी.
आपण असं काय होणार नाही, असं काय ब्रदरचं आवडलं नाही तर त्याला हा,
होणार नाही, तेच ना. जरी नाही आवडलं तरी आपण समजून घ्यायचं एकमेकांना.
आणि तो अजिबातच नाही ऐकलं तर त्याला चमाट देऊन सरळ करायचं.
हा.
हा
ही गोष्ट तुला आवडेल एका ब्रदरमध्ये बघायला आणि कुठली गोष्ट तुला नाही आवडणार एका ब्रदरमध्ये बघायला?
ऑफकोर्स आवडेल ही अंडरस्टँडिंग आहे, एकमेकांना समजून घेणं. मी समजू शकते. आपण आत्ता आपण म्हणालो की अगोदर असं की बॉन्डिंग चेंज नाही झालं, पण असं होत नाही. भावाचं लग्न झालेलं असू दे किंवा बहिणीचं, ते ऑटोमॅटिकली कोणी ठरवून करत नाही, ते होतंच थोडंफार चेंज. पण ह्याच्या उपर जी एक गोष्ट असते की कुठल्याही परिस्थितीमध्ये, परिस्थिती कुठलीही असू देत, एकमेकांना नेहमी समजून घेणं, गोष्टीला वेळ देणं. आणि आवडणार नाही ती गोष्ट हीच की जे बॉन्डिंग आहे ते कुठे मिस झालं ना की थोडीशी मनाची चलबिचल होते की अरे ते कुठेतरी हरवलंय, तर ते आवडणार नाही. चुका होऊ देत, कितीही काही होऊ देत, पण जेव्हा पण परत एकत्र परत एकत्र आलं पाहिजे, काहीही होऊ देत. मग.
इथे आता सध्या फिश करी आहे, अंडा करी आहे नॉनव्हेजमध्ये. व्हेजमध्ये पनीर टिक्का आहे, व्हेज कोल्हापुरी आहे, डाल आहे, राईस, पापड आणि सॅलेड जे नेहमी असतं तेच.
आता मस्तपैकी ताव मारू आपण.
एक नंबर.
व्हेज खाशील की नॉनव्हेज?
नॉनव्हेज नाही खाणार अजिबात, माझा श्रावण आहे, मी व्हेजच खाणार.
मी पण ऍक्च्युली व्हेजच खाणार आहे, पण ठीक आहे, आपण नॉनव्हेज तर नेहमी खातो, यावेळी आपण
Veg veg veg.
खूप छान. हो, नक्की. हो, पूर्ण veg. Out of ten nine. हो, जेवण चांगलं आहे.
जेवण कसं आहे, तुला आवडलं?
एक नंबर आहे जेवण, खूप म्हणजे खूप आवडलं.
उत्तम, प्युअर व्हेज, अगदी छान.
पोटभर जेवल्यानंतर सुस्तीने आणि थकव्याने शरीर काय साथ देत नव्हतं, पण मन मात्र रात्रीच्या धमालसाठी पूर्णपणे तयार होतं.
सगळ्या आपल्या भावंडांसोबत आपण गेम्स वगैरे खेळणार आहे फॅमिलीसोबत, तर खूप मजा येणार आहे. मला वाटत नाही लवकर झोपणार आहे सगळे, तर आता आपण बघूया.
त्या दिवशी जेवढी उरली सुरलेली एनर्जी होती ती गेम्स खेळून आम्ही खर्च केली. गेम्स खेळून झालं, सगळे खूपच दमले होते आणि तेवढ्यात
A few moments later. तांबडी चामडी चमकते उन्हात लाका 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 लाका.
अग सुटला माझा पदर बाई मी नव्हत्या भानात, अन काळूबाईचं वाहर माझ्या भरलं अंगात, अन काळूबाईचं वाहर माझ्या भर.
सुप्रभात मित्रांनो, दिवसाची सकाळ झालेली आहे आणि आता आपण इकडच्या जो NatureTrailsResort आहे त्यांची एक अरेंजमेंट असते. ते सगळ्यांना सकाळी साडेसात वाजता इकडचा एक नेचर वॉक करायला घेऊन जातात. तर नेचर वॉक एक्झॅक्टली काय आहे आजूबाजूचं ते आपण एकदा एक्सप्लोअर करूया. मोस्टली हे जे प्रॉपर्टी आहे हे एक फॉरेस्टमधली प्रॉपर्टी आहे, आजूबाजूला पूर्ण जंगल आहे. तर त्या जंगल सफारीचा वॉक आपण करायला चाललो आहे.
आपल्याकडे गणेशोत्सवासाठी जेव्हा गौरी येते घरी, तेव्हा गौरीला सजवताना जी झाडं लागतात ती झाडं आम्हाला इथे दिसत आहेत. त्यांची ती फुलं. आता थोड्याच दिवसात गणपती बाप्पा येणार आहे आणि गणपती बाप्पासमोर गौर पण येणार आहे. तर गौरीसाठी ह्या झाडाची भरपूर मागणी असते आणि आता आम्हाला ती इथे दिसत आहे.
अरे हां.
त्यासोबत देखील हे पण फुल आम्हाला इथे दिसतंय. म्हणजे गणपती बाप्पा आणि गौरीची चाहूल आता लागलीच आहे हळूहळू.
So Gen Zs are also here with us for this nature walk. So मी जास्त काय बोलणार नाही आहे, कारण की मला पण शांतपणे या फॉरेस्टमध्ये चालायचं आहे, तरच त्याला जस्टिफाईड असेल. आणि मित्रांनो, ही नेचर वॉक करता करता तुम्हाला त्याचं एंड पॉईंटला एक सरप्राईज आहे. So let's go. तर मित्रांनो, आता आपण आपला इकडच्या मेन पॉईंट ऑफ अट्रॅक्शनला चाललो आहे, तेच म्हणजे झिप लाईनिंग आणि इतर ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज. आपला मॅजिक मोमेंटमचा सेगमेंट तिकडेच कव्हर होणार आहे, तर भेटूया तिकडे. Let's go! Let's go! How's the Josh?
नाही सर, ह्यांचा नाही सर, आमचा आहे सर.
नाही हा का? How's the Josh?
Yes sir.
ते काय होतं तुझं पाय एवढे थरथरत का होते?
कोणीच नाही केलं, पण मी ते केलं.
अरे वा, सही आहे.
It's very difficult.
हा. तर मित्रांनो, आमचे हे दोन दिवस खरंच खूप भन्नाट गेले. हिरवळीने भरलेल्या या रिसॉर्टमध्ये निसर्गाच्या कुशीत भरपूर हास्य, धमाल, ऊर्जा आणि एकही क्षण आरामासाठी नव्हता. फक्त मजा, मस्ती आणि धमाल आठवणी. रक्षाबंधनाचा असा हा destination सेलिब्रेशन जिथे सगळे भाऊ बहिणी एकत्र, कुणाचं चिडवणं, कुणाची मस्करी, कुणाच्या टाळ्या वाजवत हसणारा आवाज, सगळंच जिवंत आणि आनंदी. आमच्या सगळ्या भावंडांचा तुमच्यासाठी एकच मेसेज होता, एकत्र फिरा, हसा, आठवणी तयार करा, कारण हेच ते क्षण आहेत जे आयुष्यभरासाठी लक्षात राहतील. मित्रांनो, व्हिडिओ जर आत्तापर्यंत तुम्ही बघितलात आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या Double Seat Unlimited सिरीजच्या पार्टमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.